आताच पार्सल देऊन आलो बघा कुरिअरला. काय करायचं, आज आहे बाजार, आमच्या गावचा बुधवार. आज जायचं आहे बाजार आणायला सगळा. तोवर पण म्हणलं कुरिअरला आपला मसाला पाठवून आलो बघा, कारण का वेळच्या वेळेला जमा करावं लागतंय, कारण का लोकांची गैरसोय झाली नाही पाहिजे, लवकर वेळेत पोचलं पाहिजे. आता पूजाताईचा मसाला भाजायचा चालू आहे बाहेर. मला आता वाऱ्यातले फिरून आल्यामुळं हे डोकंच दुखायला लागले, काय करायचं. का झालंय, अचानक ऊन पडतंय आणि वारं गार सुटतंय अचानक. ह्यानं काय झालंय, कानात वारं शिरून शिरून हे कान तुम्हाला सांगतो बाहेरच झालं. काय सांगायचं, एक ताप आहे का सांगा. पण प्रत्येक गोष्टीत प्रत्येकाला उत्तर द्यायचं काय, सारखं तीच तीच म्हणलं की कंटाळा मला येऊन गेलाय बघा. ह्या जीवनाचा मला कंटाळा येऊन गेला, दररोज तेच आहे बघा. आणि सगळी मलाच बोलतील, म्हणजे मी चालू केलेला व्यवसाय त्याला आवडना घरातल्याला. माझ्या उरकं उरकं म्हणते ती, ठिक्यानं आणलं ठिक्यानं आणलं. अगं तू ठिक्यानं आण ना पोत्यानं आण ना पिशवीनं आण, मला का बोलती? आम्ही आमच्याप्रमाणे आहे ना, आम्हाला जेवढ्या ऑर्डर येते त्या तेवढं आम्ही देतोय, आम्ही करतोय. आम्ही तसं म्हणत नाही ना ठिक्यानं आणतोय पोत्यानं आणतोय. जेव्हा बघल तेव्हा मला हिनवतीच. बरं असू द्या, त्यांचं दिवस आले तर आमचं बी एक ना एक दिवस जाते रो. गरीब परिस्थिती लय वाईट असते रो. एकदा दिवस निघून जाते, प्रत्येक दिवस सारखा नसतोय जो. त्यात पाऊस एक पडना, पाऊस काय करतंय, थोडी हुलकावणी देतंय, साईडला पडतंय आणि इथंच पडना झालंय. होतं ती गावात पण जळून चाललंय राव. काय आता मला वाटतं इथं दाणं जळून गेल्यावर पडतंय का माहीत.
म्हणजे निसर्गाची बी साथ नाही आणि घरातली तसली आणि बाहेरची बी तशी. काय सांगायचं आहे, नुसता जीवनाचा वैताग घेऊन गेलाय. ह्या दगदगीनं माझं ही डोकं दुखायचं राहीनाच. आता मला संध्याकाळच्याला दवाखान्यात जावं लागतं, एखादं इंजेक्शन मारल्याशिवाय बरं होत नाही बघा. काय करायचं, खरंच आयुष्य हे माणसाचं क्षणभंगुर आहे. हाय तवर आपण माझं माझं तुझं तुझं करतोय. एक दिवस आपण सगळीजण जग सोडून जाणार आहे. पण माणसं काय करते ती इतके त्रास देते ती राव, लय त्रास देते. पण असू दे, आपल्या वाटेला संकट येते ती, दुःख येते ती, म्हणून मी हार मानत नाही राव, मी हार मानत नाही. लढेंगे तो जीतेंगे भी, एवढं माझ्या ध्यानात आहे. वाईट दिवस आलं म्हणून गप्प बसायचं नाही. लढेंगे तो जीतेंगे. आपल्यावर तर जळणारी लोक पाहिजे तीच. ज्यावेळी आपलं चांगलं, आपण चांगल्या मार्गाने जात असतो आणि ज्यावेळी आपल्यातलं चांगलं लोकांना सहन होत नाही त्यावेळी ती आपली माप काढत फिरत असतात. का? आपल्यातलं त्यांना चांगलं सहन होईना, चांगली प्रगती व्हायला लागली. व्यवसाय चालू केला, चांगलं म्हणण्याऐवजी विनाकारण लोक त्रास देतील. म्हणजे मी चालू केलेला मसाल्याचा व्यवसाय बघवना, त्यांच्या डोळ्यात माती पडू दे त्याकडं, मला त्या माणसांचं नाव सुद्धा काढायचं नाही. एवढं टेन्शन मला दिले हे. माणूस एखादा स्वतःच्या पायावर जिद्दीनं उभा राहतो ना, त्यावेळी सपोर्ट करायऐवजी मागच पाय खेचतात. कसं झालं माहिती आहे का, खेकडा असतो एक खेकडा, खेकडा जर ती भरणीत ठेवला तर ती खेकडा काय करतोय, सारखा मागं मागं सरत असतोय, पाय ओढत असतोय. तशी ह्या लोकांची वृत्ती खेकड्याची झाली.
मला तर नुसतं ती ऐकलं की हसायला येते, पण आता हसून तरी फायदा काय? आपण आपल्या बिझनेसवर लक्ष केंद्रित करायचं, आपला बिझनेस टॉपवर न्यायचा आहे. बघा, सकाळी जेवढ्या ऑर्डरी होत्या तेव्हा हे कपाट पाक मोकळं झाले. सकाळी गच्च भरलं होतं कपाट, तेवढ्या सगळ्या ऑर्डरी मी देऊन आलो. म्हणून माझ्याकडे जिद्द आहे, मी चिकाटीनं करतोय. कष्टाला फळ असतं, कष्टाला. दुसऱ्याची माप काढणं सोपं असतंय, करून दाखवावं लागतं, करून रिअल आहे ते दाखवावं लागतं. डोक्याला नुसता ताप झालाय. तर दोस्तानो, तुम्ही एकदा गावठी पूजाचा मसाला एकदा खरेदी करून बघा, एकदाच घ्या. ज्याने घेतलाय ना ते 10-10 किलोनं मागताय, 3-3 किलोनं मागताय, तुम्ही फक्त एकदा घेऊन सहकार्य करा. आपला मसाला एक नंबर क्वालिटीचा आहे. हीच बघवाना झालंय आता. आमचं चांगलं चाललेलं सहन होईना, का तर मी व्यवसाय चालू केला म्हणून. हा, अरे किती ऐकून घ्यायचं, ऐकून घ्यायचं, डोकं बधीर झालं माझं. किती ऐकून घेऊ, माझं डोकं बधीर झालं. पण मला आता या सगळ्या गोष्टीकडे दुर्लक्ष करायचं आहे. माझा माझा बिझनेस मला वाढवायचा आहे आणि त्यांच्या नाकावर टिचून माझा बिझनेस टॉपलाच नेणार आहे, टॉपला. तुम्ही जळत बसा आता, जळत. तुम्ही जळत बसा आता, जळत. आपला व्यवसाय सुद्धा टॉपलाच नेणार आहे. नुसतं म्हणून दाखवत नाही, बोलून दाखवत नाही, करून दाखवतो, करून.